नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या the history hub या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, मागच्याच व्हिडिओमध्ये आपण एलिफंटा लेणीबद्दल माहिती बघितली होती. मित्रांनो, कान्हेरी आणि एलिफंटा या दोन लेण्या मुंबईमधील प्रसिद्ध लेण्या आहेत. तर आज आपण कान्हेरी लेणीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, कान्हेरी लेणी हे महाराष्ट्रातील ऐतिहासिक पर्यटन स्थळ आहे. ही लेणी बौद्ध सांस्कृतिक स्थळांपैकी एक म्हणून ओळखली जाते. या ठिकाणी असणाऱ्या लेण्या या अनेक शैलींमध्ये कोरलेल्या आहेत. भारताबरोबर जगभरातील अनेक पर्यटक आवर्जून या लेण्यांना भेट देण्यासाठी येत असतात. मित्रांनो, कान्हेरी लेण्या या महाराष्ट्रातील मुंबईमध्ये बोरिवलीजवळ साष्टी बेटाच्या अरण्यात आहे. कान्हेरी लेणी ही बोरिवली उद्यान म्हणजेच संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या मधोमध आहेत. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या प्रवेशद्वारापासून या लेण्या मात्र 6 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. कान्हेरी लेण्या मुंबईच्या सानिध्यात असलेल्या सर्वात सुंदर प्राचीन बौद्ध संस्कृतीचा वारसा आहे. इसवी सन पूर्व पहिल्या शतकापासून ते इसवी सन 11व्या शतकापर्यंत विकसित झालेल्या या लेण्या मुंबईचा एक अनमोल ठेवाच आहे. कान्हेरी लेण्यांमध्ये एकूण 109 लेण्यांचा संग्रह आहे. त्यामधील सर्वात जुनी लेणी ही इसवी सन पहिल्या शतकातील आहे, तर सर्वात अलीकडील लेणी ही इसवी सन 11व्या शतकातील आहे. या ठिकाणच्या प्रत्येक गुहेत दगडी खांब आहेत, ज्याला चैत्यस्तूप म्हणून ओळखले जाते. त्याचबरोबर या ठिकाणच्या लेणीत आपल्याला शिलालेख देखील आढळून येतात. शिलालेखात भिक्षू आणि उपासकांना लेणी या संबंधित कार्याशी दिलेला दानधर्माचा आणि भेटीगाठींचा उल्लेख आहे. कान्हेरी लेणी या एक बौद्ध मठ आणि उपासना म्हणजेच ध्यान करण्यासाठीचे महत्त्वाचे ठिकाण होते. या लेण्यांपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला हिरव्यागार जंगलातून ट्रॅक करून जावे लागते. या ठिकाणी आपल्याला छोटे नाले, धबधबे आणि शहरांचे अप्रतिम दर्शन घडून येते. रोजच्या तणावमुक्त जीवनातून बाहेर येण्यासाठी एक शांत ठिकाण शोधत असाल तर कान्हेरी हे एक उत्तम स्थळ आहे. या ठिकाणच्या पहिल्या लेणीत एक अपूर्ण चैत्यगृह आहे, तर दुसरी लेणी ही असेंब्ली हॉलच्या स्वरूपात आहे, ज्यामध्ये 3 स्तूप आणि भिंतीवर बुद्धांची शिल्पे कोरलेली आहेत. कान्हेरी लेणीमधील तिसरी लेणी ही सर्वात मोठी आणि उल्लेखनीय आहे. या तीनही गुहा या परिसरातील बौद्ध विहाराचा एक भाग आहे. या ठिकाणच्या काही गुहांमध्ये पावसाचे पाणी साठवण्यासाठी वाहिन्या कोरलेल्या आहेत. त्याचबरोबर या लेण्यांमध्ये देवनागरी आणि ब्राह्मी भाषेत अनेक शिलालेख लिहिलेले आहेत.
कान्हेरी लेण्यांचा इतिहास पाहिला तर या लेण्यांचे उत्खनन पहिल्या किंवा दुसऱ्या शतकाच्या आसपास झालेले असावे असे म्हटले जाते. त्या बाबतीत बरेच शिलालेख उघडलेले नाहीत. या ठिकाणचे स्तूप असलेले हॉल असे सूचित करतात की या लेण्या बौद्ध मंदिरे म्हणून प्रचलित होत्या. भारतातील बौद्ध धर्माच्या प्रचारात या लेण्यांची महत्त्वाची भूमिका आहे. लेण्यांमध्ये पाहण्यासाठी अनेक ठिकाणे आहेत. या ठिकाणी आपल्याला बौद्ध शिल्पे, चैत्यगृह, स्तूप, सभागृह, विहार, शिलालेख, निवासस्थाने, पाण्याची कुंडे, बौद्धसत्व आणि पद्मपाणीभूत यांची शिल्पे असा असंख्य बौद्ध संस्कृतीचा अनमोल ठेवा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. कान्हेरी लेण्या या बोरिवलीपासून 9 किलोमीटर तर मुंबईपासून 28 किलोमीटर इतक्या अंतरावर आहेत. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील कान्हेरी लेण्यांची माहिती जाणून घेतली आहे. कान्हेरी लेण्यांबद्दल आम्ही सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला.